बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकीत राज्यात युतीत असणारी शिवसेना आणि भाजप स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत स्वबळावर लढली. अगदी काही दिवसांवर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत. अशाच वेळी मात्र आता sindhudurg जिल्ह्यात शिवसेना तालुका ते जिल्हा पदाधिकारी यांनी संघटनेसाठी वेळ देता येत नाही या वैयक्तिक कारणास्तव राजीनामे दिले आहेत. त्यामुळे sindhudurg जिल्ह्यात शिवसेनेत संघटनेत अस्वस्थता पाहायला मिळते. शिवसेना नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी sindhudurg जिल्ह्यात दौरा केला होता. या दौऱ्यातून त्यांनी प्रचाराबरोबरच शिवसैनिकात ऊर्जा निर्माण केली होती. मात्र स्थानिक आमदार आणि माजी मंत्री दीपक केसरकर यांच्या प्रकृती अस्वास्थ्यतेमुळे ते पालिका निवडणुकीत प्रचारात सक्रिय नव्हते. त्यामुळे भाजपनं सुद्धा त्याचं राजकारण केलं होतं. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि पालकमंत्री नितेश राणे यांनी पालिका निवडणुकीत स्थानिक पातळीवर ठाण मांडून कार्यकर्त्यांना ऊर्जा दिली होती. मात्र शिवसेनेत केवळ मालवण इथं आमदार निलेश राणे यांनी भाजपावर थेट आरोप करत प्रचारात रंगत आणत कार्यकर्त्यांना ऊर्जा दिली होती. सध्या वेंगुर्ला तालुका प्रमुख नितीन मांजरेकर, महिला तालुका प्रमुख दिशा शेटकर आणि उपजिल्हा प्रमुख सुहास कोळसुलकर यांनी वैयक्तिक कारणं दाखवत राजीनामे दिले आहेत. त्यामुळे संघटनेत अस्वस्थता दिसते. यावर आता आमदार दीपक केसरकर कसा तोडगा काढतात हे पाहावं लागेल.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.